नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे रांगड्या मातीतल्या रांगड्या शाहूवाडी. तर मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत मानोली ट्रिंग पॉईंट म्हणजेच त्रिमितीय बिंदू वारसा स्थळ या ठिकाणी.
जय शिवराय. रांगड्या मातीतलं रांगडं शाहूवाडी आजच्या भागामध्ये आपण आलो आहोत आणि चाललो आहोत मानोली ट्रिंग पॉईंटला.
आपल्यासोबत आहेत सचिन, आमचे डायरेक्टर प्रवीण, विश्वजित आणि सध्या आपण चाललो आहोत मानोली ट्रिंग पॉईंटला. आपण आता उभे आहोत तो रोड आहे आंबा विशाळगड रोड. साधारणतः मानोली धरणापासून वरती आल्यानंतर एक तीन किलोमीटरवरती कोकण दर्शन पॉईंट जो आहे, कोकण दर्शन पॉईंटच्या अलीकडे साधारणतः अर्धा किलोमीटरवरती असणारा हा पॉईंट. आणि आपण पाहू शकतो त्या विशाळगड रोडवरती डावीकडे जो एक छोटा रस्ता जंगलातून गेलेला आहे, रानवाटेतून गेलेला हा रस्ता आपल्याला मानोली ट्रिंग पॉईंटकडे घेऊन जातो. आपण सध्या चाललो आहोत मानोली ट्रिंग पॉईंटला, ज्याला बावट्याची काठी असं सुद्धा म्हटलं जातं. आणि हा भूमापनाचा केंद्रबिंदू मानोली ट्रिंग पॉईंट, त्रिमितीय बिंदू, पश्चिम महाराष्ट्राचा वारसा स्थळ असलेले स्थळ. आणि आपण सध्या चाललो आहोत मानोली ट्रिंग पॉईंटला. चला तर रानवाटेचा अनुभव घेऊया आणि आपण जाऊया मानोली ट्रिंग पॉईंटला. साधारणतः मला वाटतंय त्रेसष्ट पॉईंट म्हणजे साधारणतः अर्धा किलोमीटरपेक्षा जास्त वेळ झालेला आहे आणि आपण मानोली ट्रिंग पॉईंटच्या दिशेने सध्या चाललेलो आहोत. पाहू शकता आमच्या शाहूवाडीच्या जंगलामध्ये असणारी जैवविविधता, नीरव शांतता आणि पक्ष्यांचा मंजूळ येणारा आवाज, नक्कीच बाहेरच्या जगापेक्षा वेगळं एक अनुभूती देणारं हे वातावरण आणि मस्त ट्रेकिंगचा अनुभव येत आहे. हा थरार अनुभवण्यासाठी नक्कीच आणि पायांची ऊर्जा वाढवण्यासाठी ह्या वाटेचा आणि ह्या रानवाटांचा हा थरार आपण नक्कीच अनुभवला पाहिजे. चला जाऊया वरती.
सध्या आपण साधारणतः खालून रस्त्यापासून एक दीड किलोमीटरवरती आलेलो आहे आणि हा ट्रिंग पॉईंटला जाणारा रोड तुम्ही पाहू शकता. ह्या ठिकाणी असणारं हे पाझरतं जे पाणी आहे हे सातत्यानं पाणी वर्षभर पाझरत असतंय आणि ह्या ठिकाणाला वाण्याचा झरा किंवा वाण्याचं पाणी असं म्हटलं जातं. आपण पाहू शकता या ठिकाणी बंधारा सुद्धा घातलेला आहे छोटा, की हे पाणी अडवलं जावं आणि थोडंसं जंगली प्राण्यांना पाण्याची वगैरे सोय व्हावी. आम्ही सध्या याची स्वच्छता करणार आहोत या पाणवठ्याची आणि सातत्यानं आम्ही असे उपक्रम सुद्धा राबवतो. आणि आज हा जो पाझर आहे तो आम्ही ओपन करणार आहोत, जेणेकरून या ठिकाणी पाण्याचा साठा होईल. हा याची स्वच्छता करून आम्ही ह्या वाण्याचं पाणी जे आहे याचं म्हणजे साठवणूक कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करत आहोत. सचिन, तुम्ही या इकडे दाखवू शकता, हे पाणी वाहतं, आपण पाहू शकता या ठिकाणून येणार हे सातत्यानं पाणी. आणि असे हे झरे, जंगली झरे खरंच पुनर्जीवित करणं ही काळाची गरज आहे. आणि आम्ही सातत्यानं आमच्या ट्रेकिंगच्या वेळी वगैरे असे जे निसर्ग संवर्धनासाठी उपक्रम आहेत हे राबवत असतो, स्वच्छता करणे, संवर्धन करणे आणि आपला हा वारसा जपण्यासाठी आपण प्रयत्न करत असतोय. तुम्ही पाहू शकता या आजूबाजूची जी जैवविविधता असणारी जी झाडे आहे, नीरव शांतता. आणि नक्कीच येथे येताना आपण निसर्गाचा आस्वाद नक्कीच घ्या, परंतु जंगली प्राण्यांना, पक्ष्यांना किंवा इतरांना काही अडथळा होणार नाही असा नक्कीच प्रयत्न केला पाहिजे. आणि निसर्गाचा आस्वाद घेताना आपल्या पर्यावरणाचा समतोल कसा राखला जाईल याचाही आपण प्रयत्न केला पाहिजे. आपण ह्या रानवाटेवरून मानोली ट्रिंग पॉईंट, पश्चिम महाराष्ट्राचा मानबिंदू, आपल्या शाहूवाडीचं भूषण आणि नक्कीच हा वारसा स्थळ आपल्याला अभिमानास्पद आहे. खूप जणांना माहीत नाही मला वाटतं की हा वारसा आपला आणि याची पार्श्वभूमी आपण सविस्तर व्हिडिओतून पाहणारच आहोत. आणि सध्या आपण टॉपला आलो आहोत, तुम्ही पाहू शकता हे खडकाळ. आणखीन वर आल्यानंतर वाण्याचं पाणी येथून वर आल्यानंतर साधारणतः एक किलोमीटर आणि अठ्ठ्याहत्तर पॉईंट म्हणजे ऐंशी मीटर म्हणजे साधारणतः दोन किलोमीटर वरती आम्ही वरती आता आलेलो आहे. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणावरून उजव्या साईडला जो आहे हा मानोलीचा डोंगर पूर्व रांगेमध्ये असणारा आणि साधारणतः खालून एक अडीच किलोमीटरच्या अंतरावरती असणारा हा मानोली ट्रिंग पॉईंट. आणि या साईडून जो डावीकडे रस्ता गेलेला आहे तो ऐनवाडी धोपेश्वर, जुना धोपेश्वर या साईडला जाणारा हा रस्ता. इथे कन्फ्युजन होऊ शकतं, फक्त लक्षात ठेवा इथून वर आल्यानंतर आपल्याला उजव्या साईडला जायचं आहे आणि उजव्या साईडला पठार जो सडा लागतोय तो सडा आपल्याला मानोली ट्रिंग पॉईंटकडे घेऊन जातो. तुम्ही पाहू शकता हे दगड आणि या ठिकाणी काही निशाणी करून ठेवलेले आहेत. आम्ही ते आता नवीन पद्धतीने आणखीन एक करत आहोत. आणि ह्या ज्या वन विभागामार्फत किंवा जंगल खात्यातर्फे अशा दगडाचे ज्या दगड एकमेकावरती रचून खानाखुणा केलेले आहेत किंवा निशाण जे केलेलं आहे याचा तुम्ही आधार घेऊ शकता.
आणि आपल्या हा मानोली ट्रिंग पॉइंटचा हा नजारा पाहण्यासाठी, हा आपला वारसा स्थळाला भेट देण्यासाठी नक्कीच तुम्ही आमच्या मानोली ट्रिंग पॉइंटकडे यावे. चला तर आपण जाऊया आता. आता आपण वरती जाऊन उजवीकडे जाणार आहोत मानोली ट्रिंग पॉइंटकडे. चला, आपण सध्या आलो आहोत वरती पठारावरती. साधारणतः अडीच किलोमीटरचा प्रवास आहे हा. ही कोकण दर्शन पॉईंटच्या पाठीमागून आपण रानवाटेने वर निघालेलो आणि आता सध्या आपण पठारावरती आलो आहोत. इथे जवळच एक मला वाटतं एक दोन ते तीन किलोमीटर, दोन ते तीन मिनिटाच्या अंतरावरती ट्रिंग पॉईंट आहे, पश्चिम महाराष्ट्राचा मानबिंदू. तुम्ही पाहू शकता सध्या इथे धुकं आहे आणि खूप छान वातावरण झालेलं आहे शाहूवाडीचं. तुम्ही पाहू शकता त्या साईडला असणारा जो हा परिसर आहे हा आपला जुना धोपेश्वर ऐनवाडी साईडला जाणारी रस्ता आहे आणि हा वरचा जो रस्ता आहे हा ट्रिंग पॉईंटला गेलेला आहे आपला रस्ता, जिथून आपण खालचा आपला रोड पाहू शकतो. विशाळगडकडे जाणारा जो रस्ता आहे आपला आंबा विशाळगड, तो रस्ता सुद्धा आपल्याला इथून दिसतोय. आणि नयनरम्य असणारा परिसर आणि साधारणतः आपल्या डोळ्याचं पारणे फेडणारी ही जैवविविधता आपण पाहू शकतो. ही असणारी विविध जैवविविधता नक्कीच आपल्या मनाला ऊर्जा देत आहे. चला तर जाऊया. मानोली ट्रिंग पॉइंट, बावट्याची काठी, मानोली त्रिमितीय बिंदू, अर्थातच पश्चिम महाराष्ट्राचा मानबिंदू. आंबा या गावापासून विशाळगडच्या रस्त्यावरती तीन किलोमीटर अंतरावरील मानोली गाव पर्यटन स्थळ म्हणून सुप्रसिद्ध आहे. इथला मुसळधार पाऊस आणि उन्हाळ्यातील गारवा पर्यटकांना आकर्षित करतो. मानोलीच्या पूर्व दिशेच्या पाच किलोमीटर अंतरावरील डोंगर रांगेमध्ये असणारा ट्रिंग पॉइंट हा असाच वैशिष्ट्यपूर्ण आहे. आधुनिक काळातील पश्चिम महाराष्ट्राच्या मोजणीची अर्थातच सर्वेक्षणाची सुरुवात या ठिकाणी पंचवीस डिसेंबर अठराशे बेचाळीस रोजी झाल्याने हे ठिकाण पुणे विभागातील महसूल खात्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा मानबिंदू ठरावे असे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या जमीन मोजणीत आमूलाग्र बदल केले. पाच हात व पाच मूठ लांबीची शिवशाही काठी हे त्यांनी जमिनीचे मोजमाप करण्याचे एकक ठरवले. मिरास, वतन व इनाम हे मराठा इतिहासाच्या महसुलासंबंधीचे शब्द याच काळात प्रचलित झाले. जमिनीचा पोत, पिकाचे उत्पादन पाहून शिवराय कर निर्धारित करत असत. या पद्धतीला कमालधारा असे म्हटले जाई आणि कमालधारा पद्धती रयतेच्या दृष्टीने कल्याणकारी अशी महसूल पद्धती होती. ब्रिटिशांनी दहा एप्रिल अठराशे दोन रोजी भारताच्या त्रिकोणमितीय सर्वेक्षणाला सुरुवात केली. सन अठराशे मध्ये झालेल्या म्हैसूर विजयानंतर ब्रिटिशांचा लेफ्टनंट विलियम लॅबटन यांनी भारतातील भूभागाचे अचूक सर्वेक्षण करण्याची आवश्यकता असल्याचे ब्रिटिश प्रशासनाला कळवले. प्रारंभी केवळ म्हैसूर राज्यासाठी आणि त्यानंतर संपूर्ण भारतभर हे शास्त्रशुद्ध सर्वेक्षण केले गेले.
भारतामध्ये ब्रिटिशांनी केलेली जमिनीची मोजणी ही काही पहिल्यांदाच होत नव्हती, तर प्राचीन काळात भारतामध्ये मौर्यांनी जमीन मोजणीची आणि नोंदणीसाठी रजुक नावाचे अधिकारपद सुरू केले होते. तर शेरशाह सुरी याने पंधराशे चाळीस ते पंधराशे पंचेचाळीस या कालखंडात जमीन मोजणी, मालकी आणि कररचना यामध्ये महत्वाचे बदल करून शेतजमिनीचे गल्ला, नस्क आणि नगदी यामध्ये विभाजन केले होते. बॅबटन यांच्यानंतर जॉर्ज एव्हरेस्ट यांनी या प्रकल्पाचा कार्यभार अठराशे त्रेसष्ट पर्यंत सांभाळला. त्यांनी सर्वेक्षण उपकरणामध्ये बदल करून त्यामध्ये अचूकता आणली. यामुळे एव्हरेस्ट कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत असलेल्या पृथ्वीच्या परिघाचा कंस अकरा पॉईंट पाच डिग्री असल्याचे नोंदवू शकले. एव्हरेस्ट यांच्या कार्याचे स्मरण म्हणून जगातील सर्वोच्च शिखराला एव्हरेस्ट असे नाव दिले गेले अठराशे पासष्ट मध्ये. नैनसिंह रावत आणि राधानाथ सिकंदर या भारतीयांनीही या प्रकल्पात महत्वपूर्ण योगदान दिलेले आहे. अठराशे बेचाळीस मध्ये जेव्हा स्कॉट कोकणातून सर्वेक्षण करत आंबा घाट पार करून आला तेव्हा त्रिमिती बिंदू निश्चित होईना. उदगिरी, विशाळगड, कासार्डे अशा अनेक ठिकाणी चाचपणी करून अखेर स्थानिकांच्या मदतीने मानोली येथे हा बिंदू निर्धारित केला गेला. मानोली येथील त्रिमितीय बिंदूमुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यांची स्थाननिश्चिती झाली. पुढे याच आधारावर कराचीपर्यंत मत जमीन मोजणी करण्यात आली. सन अठराशे बेचाळीस साली ख्रिसमस सण साजरा करून स्कॉट या अधिकाऱ्याने डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मानोली येथून नव्या कामाची सुरुवात केली आणि याच घटनेचे स्मरण म्हणून दरवर्षी डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात महसूल विभागाच्या वतीने या वारसा स्थळावर पांढरा ध्वज फडकवला जातो. मानोलीतील त्रिमितीय बिंदू वारसा स्थळ आहे. मानोलीमधील भूमापनाच्या प्रारंभाचे स्मरण करताना नैसर्गिक अधिवास अबाधित राखून या वारसा स्थळाचे संवर्धन करून नव्या पिढीला याचे महत्त्व समजवण्याचा संकल्प करणे खूपच आवश्यक वाटते. ब्रिटिशांनी आपली वसाहतवादी धोरणे राबवण्यासाठी हे सर्वेक्षण जरी केले असले तरी संपूर्ण भारताचे मानचित्र, देशाची समृद्धता आणि अचूकतेने शास्त्रीय पद्धतीने अधोरेखित झाले, हेच या सर्वेक्षणाचे ऐतिहासिक महत्त्व आहे.
चला तर मग भेटूया पुढील भागात नवीन माहितीसह रांगड्या मातीतल्या रांगड्या शाहूवाडीमध्ये. धन्यवाद.